नमस्कार मित्रांनो, tharl tr mag या मालिकातील आर्जून खऱ्या आयुष्यातील पत्नीला पाहिलत का? आहे खूप सुंदर. पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. tharl tr mag या मालिकातील अर्जुनचं खरं नाव आहे अमित भानुशाली. अमितचा जन्म 19 मार्च 1981 मध्ये झाला. अमित भानुशाली हा एक मराठी ॲक्टर आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. तो tharl tr mag या मालिकामुळे खूप प्रसिद्ध झाला आहे. मित्रांनो, अमितच्या पत्नीचं नाव आहे shradha Bhanushali. अमित हा गुजराती असून श्रद्धा ही मराठी आहे. श्रद्धा आणि अमित यांच्या दोघांचे लव्ह मॅरेज झालं आहे. श्रद्धा ही रिलायन्समध्ये सिनियर HR या पदावर कार्यरत आहे. श्रद्धा आणि अमितचे शिक्षण एकाच शाळेमध्ये पूर्ण झाले. श्रद्धा ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. श्रद्धा आणि अमितला रुदान नावाचा एक गोड मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला tharl tr mag ही मालिका आणि त्यात श्रद्धा आणि अमितची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.